श्री स्वामी समर्थ. बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये खूप अशा घटना घडत असतात की जिथे आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की संपलं आपलं, आता काही नाही आहे, आपल्यासोबत कोण नाही आहे. बरेच जेव्हा आपण प्रामाणिक वागत असतो ना तेव्हा खूप लोक आपल्या विरोधात कटकारस्थान करत असतात. खूप जणांना असा अनुभव आला पण असेल आयुष्यामध्ये. कारण कसं होतं, कितीही आपण प्रामाणिक वागणं वागलं तरी पण आपल्या अवतीभोवती जे लोकं असतात ना ते आपल्यासारखे नसतात. आपण इतकं प्रामाणिक वागूनसुद्धा आपल्याला खूप त्रास देणारे, त्यांना आपलं हसत खेळत चाललेलं आयुष्य कधी बघवत नाही. आणि त्याच गोष्टीचा इतर लोकांना त्रास होत असतो की आपण इतकं दुसऱ्याला त्रास देतो आहे तरी ते लोकं किती फ्रेश राहतात, कधी त्यांच्या चेहऱ्यावरती दुःख नसतं. तर बऱ्याच म्हणजे कुणी आपल्याला आपल्या विरोधात किती कटकारस्थान करू द्या, काही फरक पडत नाही.
बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की जे होऊ नये ते, पण मग जर आपण प्रामाणिक व्यवस्थित जर असो आणि कोणाच्या मनात कोणाचबद्दल वाईट विचार नसतील आपल्या डोक्यात किंवा आपण आपल्या सरळ मार्गावर चालत असू ना, तर त्याचं खूप चांगलं फळ भेटतं. आणि ह्याचंच उदाहरण होतं की मला मी कधीच म्हणजे कोणाच्याचबद्दल असा वाईट विचार केला नाही ना कोणाचं चांगलं होऊ नये किंवा काय अशा गोष्टी कधी माझ्या मनात पण आल्या नाहीत. ह्याचंच एक उदाहरण म्हणून मला असं की मला नोकरी मिळाली आणि खूप म्हणजे आईवडिलांचे कष्ट आणि माझं माझा प्रामाणिकपणा जो की आईवडिलांकडूनच आलेला की कधी कोणाचं वाईट चिंतायचं नाही, बोलायचं नाही कोणाचं नाही. हे जे आईवडिलांची जी शिकवण होती ना ते म्हणजे कसं आहे ते आज नाही आहेत, परंतु ती कायम गोष्ट अजूनपर्यंत माझ्या लक्षात आहे. आणि हे माझे मागचे अनुभव तुम्हाला मी म्हणजे कसं होतं, हे ह्या घटना आजच्या नाही आहेत, परंतु आयुष्याच्या पाठीमागे जर वळून बघितलं ना तर खूप कधी कधी असं मलाही सुद्धा खूप असं टेन्शन यायचं की असं वाटायचं नको हे आयुष्य, किती संकटं, किती टेन्शन, किती म्हणजे खूप आयुष्यात प्रत्येकाला असं येत असं असतात. पण जे घरातून जे आईवडिलांकडून जे मिळाले ना, खरंच कुठेच थांबायचं नाही, सरळ पुढे चालत राहायचं आयुष्यात. चांगला मार्ग मिळतो, आपण चांगला असो तर आपल्याला चांगलं आयुष्यामध्ये काही ना काहीतरी भरपूर गोष्टी अशा मिळत राहतात. पण तेवढं सहन करायचं, तेवढं ताकद आपल्यामध्ये आली पाहिजे की असं नाही की थोडं संकट आलं तर आपण लगेच हळहळून जातो किंवा आयुष्यामध्ये इतरांच्याकडे म्हणजे आपल्या आजूबाजूला इतक्या लोकांचं भरपूर लोकं की जे असं वाईट निंदा करतात, नालस्तरी करतात, त्यांचं म्हणजे इतकं चांगलं झालेलं असतं की असं बऱ्याच ठिकाणी असं जाणवून येतं की आणि आपण एवढं प्रामाणिक वागूनसुद्धा आपल्याला म्हणजे कसं बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं. खूप असं कधी कधी वाईट वाटतं या गोष्टीचं आणि खूप आजूबाजूला घडणाऱ्या अशा गोष्टी असतात की आपल्याला त्या गोष्टीने खूप वाईट वाटतं असं बऱ्याच वेळेला. पण मी आम माझ्या वडिलांनी जे सांगितलं ना ते आयुष्यभर मी कधीच विसरणार नाही की आपण आपल्या स्वतःच्या कष्टावर आणि आपल्या मेहनतीवर, आपल्या प्रामाणिकपणावर, आपल्या चांगलेपणावर आपण कायम विश्वास ठेवायचा आणि परमेश्वरावर कायम श्रद्धा ठेवायची, विश्वास ठेवायचा. आपल्या पाठीमागे एक अशी शक्ती असते की जे आपल्याला नेहमी पुढे जाण्याचा मार्ग, जरी संकट आले ना तरी पण ती आपल्याला मजबूतच बनवत असतात. त्यामुळं कधी कुठल्या संकटाला घाबरायचं नाही. आणि ह्या अशाच गोष्टींमुळे खरंच भरपूर अशा गोष्टी आयुष्यामध्ये इतक्या त्या परमेश्वराने भरपूर चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये दिल्यात. त्यामुळं मी दररोज संध्याकाळी झोपताना, सकाळी उठल्यानंतर पहिले ते परमेश्वराचे आभार मानते. आणि जरी संकटे दिली देवाने किती, म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये ते संकट असतात, काही टेन्शन असतात, भरपूर गोष्टी घडत असतात, चांगल्या गोष्टी वाईट गोष्टी घडत असतात. चांगल्या गोष्टी घडल्यानंतर आपण कायम परमेश्वराचे आभार मानतो, परंतु जर आपल्या आयुष्यामध्ये काही जर असं टेन्शनच्या किंवा काही काही गोष्टी अशा वाईट म्हणजे टेन्शन देणाऱ्या किंवा आपल्याला क आयुष्यामध्ये नको असलेल्या गोष्टी घडल्या तरी पण ते परमेश्वराची इच्छा म्हणून आपण सगळ्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. कधीच कुठल्या गोष्टीची तक्रार केली नाही पाहिजे. कसं आहे, आयुष्यामध्ये आपल्याला काही घटना असतात ते आपल्या हातात नसतात, जे विधिलिखित घडलेले असतात आणि ते घडतच राहतात. तर माझंच नाही तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पण आता तिथेच प्रत्येकाने कणखरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण आयुष्यामध्ये संकट नाही असं एकही माणूस सापडणार नाही ज्याच्या आयुष्यामध्ये काही संकट नाही. त्यामुळं आपण इतरांकडे जे आपल्यापेक्षा कमी आहेत ना, ज्याला आज आपल्या घरात भरपूर गोष्टी आहेत, आपल्याकडे सगळं काही आहे, म्हणजे अनपेक्षित गोष्टी काही काही इतक्या चांगल्या गोष्टी आपल्याला मिळाल्या असतात की आपण त्याची कल्पनासुद्धा केलेली नसते. भरपूर गोष्टी असं आयुष्यामध्ये मी सुद्धा अशा गोष्टी आहेत की मला भरपूर मिळालेत की मी कधी मनाचा विचार केला नव्हता. अशाही चांगल्या चांगल्या भरपूर गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळं माझा पूर्ण परमेश्वरावरती अगदी पूर्ण म्हणजे पूर्ण विश्वास आहे. फक्त त्रास काही गोष्टी लोक काही लोकांचा होतो की जे काही असतात कटकारस्थान करणारे किंवा आपलं चांगलं न बघवणारे भरपूर ह्या गोष्टी म्हणजे सत्य आहेत की आपल्या आजूबाजूला ज्या व्यक्ती असतात त्या आपण कितीही नाही म्हटलं ना तरी पण त्या गोष्टीचा खरंच त्रास होतो आणि मलाही झालेला आहे. पण आपण जर परमेश्वराचं नामस्मरण केलं, आपण जर चांगल्या उद्देशाने पुढे जात असू ना, आणि कायम परमेश्वराचं नामस्मरण मी करत असते. माझ्या मनामध्ये मी कायम स्वामींचं नाव घेत असते. प्रत्येक वेळी मला काही आयुष्यामध्ये काही संकट आले किंवा काही टेन्शन आलं तर मी नेहमी स्वामींचं नाव घेत असते आणि मला बऱ्याच अशा संकटातून स्वामींच्या कृपेने मी बाहेर निघालेले आहे. त्यामुळं
मग आपण आपला विश्वास कायम ठेवायचा की नाही, आपल्याला जरी काही संकट आलं, टेन्शन असलं, आपण यातून बाहेर निघणार. ह्याच्यापेक्षा भरपूर मोठमोठ्या संकटांना पार करून आपण इथपर्यंत आलेलो आहे आयुष्यामध्ये. तर मलाही आयुष्यामध्ये खूप म्हणजे अशा घटना घडलेल्या आहेत की मी चांगल्याही आणि वाईट गोष्टी ज्याही परमेश्वराने माझ्या वाट्याला दिलेल्या आहेत, मी त्याची कधीच तक्रार केली नाही. आणि कोणाजवळ मी कधी, माझी एक सवय आहे की मी असं माझं दुःख वगैरे कधी कोणाला सांगत बसत नाही, कारण आपल्या आजूबाजूचे लोकं असतात ते आपल्याला आपलं दुःख ऐकून घेतात आणि इतरांना इतकं म्हणजे ते हसून सांगत असतात. त्यामुळं कधी कोणाला आपलं दुःख सांगत बसायचं नाही. आपण त्या दुःखावर कशी मात करू शकतो, आपण आपल्या आयुष्यामध्ये कसं पुढं जाऊ शकतो की आपल्यामुळे कोणाला त्रास व्हायला नको. आपण आपल्याला परमेश्वराने जो काही त्रास दिलेला असेल तो आपण आनंदाने स्वीकार करायचा, काही असू दे. प्रत्येक गोष्टीची जर आपण करत बसलो कुरबुर तर आपलं आयुष्यात कसं चालणार ना. आणि आपले अनुभव जे असतील ना दुसऱ्यांना शेअर करा. आपण जेवढं वय आपलं वाढत राहतं ना आयुष्यात, तेवढे आपल्याला अनुभव पण आलेले असतात चांगले वाईट. तर आपल्यापेक्षा जे लहान असतील किंवा जे कोणी असं आपल्याला टेन्शनमध्ये दिसत असेल, आपलं त्यांचं टेन्शन कमी करण्याचं, त्यांना मदत करण्याची, म्हणजे असं नाही की पैशानेच मदत केली जाते. आपल्याला भावनिकदृष्ट्या बरेच लोकं असतात आज की ते त्यांनी एकटे असतात, त्यांना बोलायला कोणी नसतं, किंवा समाजामध्ये असे असतात की जे पुढं आलेले नसतात. आणि अशा लोकांना आपण काही ना काहीतरी अशा चांगल्या गोष्टी असं मदत करू शकतो किंवा त्यांना असं समजावून पुढे जाण्यासाठी प्रवृत्त करू शकतो. तर अशा गोष्टी आपण ते म्हणजे गाणं आहे ना की काही जणांना काही सहारा नसतो ना, त्या लोकांना आपण सहारा दिला तर खूप मोठं हे पुण्याचं काम असतं. त्यामुळं ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपण लक्षात ठेवून आपल्याला कोणीही कितीही आपलं वाईट चिंतू द्या, कधी आपलं नाही काही वाईट होणार. आपण परमेश्वरावर कायम आपला विश्वास असला पाहिजे. तर अशा चांगल्या गोष्टी लक्षात ठेवा आणि किती आपलं न मनात आलं ना कोणाचा विचार करू नका. आपण स्वतःचं आयुष्य चांगलं घडवण्याकडे, आपल्यामुळे दुसऱ्याचं काही चांगलं वाईट चांगलं होण्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. खूप असे माझे माझ्या आयुष्यात मला नोकरी मिळाली नाही, खरंच स्वामींची कृपा, आणि त्याच्या जीवावर मी भरपूर आयुष्यामध्ये काही काही केलेले आहे. त्याच्यानंतर मला मला नोकरी लागल्यानंतर लग्नसुद्धा माझं म्हणजे परमेश्वराची एक इच्छा की माझे मिस्टरसुद्धा माझे ग म्हणजे नोकरीला लागले. खूप अशा खस्ता खाल्ल्या. कुणी असं म्हणजे पहिल्यांदा होतो कामाला कुठेतरी, म्हणजे असं कायमस्वरूपी नव्हतो, तेव्हा लोकांनी खूप असं चिडवलं, आता तुमचा काय संसार होणार वगैरे असं खूप जणांनी चिडवले. पण माझे स्वामींवरती पूर्ण विश्वास होता की नाही, माझ्या मिस्टरांना पण नोकरी नव्हती, त्यांनासुद्धा सरकारी कायम नोकरी लागली. आणि खूप अशा चांगल्या चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये घडलेल्या. फक्त माझा एक विश्वास होता, त्या विश्वासाच्या बळावर मी म्हणजे मला आयुष्यामध्ये खूप म्हणजे ज्या गोष्टी नाही मी मागितल्या त्यासुद्धा चांगल्या गोष्टी घरामध्ये
मला मिळालेल्या आहेत. ते परमेश्वराचे खूप आभार मानते त्याबद्दल. त्यामुळं कधी नाराज होऊ नका कुठल्या गोष्टीला. आणि कसं असतं, ज्या आपल्याला मिळणार असतील ना गोष्टी, त्या कितीही लोकं कारस्थानं करू द्या, कुठलेही लोकं, ज्या आपल्या आयुष्यात चांगल्या घटना घडणार असतील ना त्या घडतच राहतात. त्यामुळं कधी स्वतःला असं कमी समजू नका, कधी कोणापेक्षा कमी समजू नका. असं स्वतःला सिद्ध करा. स्वतः खूप असे आयुष्यामध्ये आपल्याला गोष्टी करण्यासारख्या आहेत की आपण अशा नको त्या लोकांकडे लक्ष देत राहिलो ना तर आपल्या डोक्याला खूप ताण होतं, टेन्शन होतं. त्यामुळं आपल्याला आयुष्यामध्ये काय मिळवायचं आहे ना त्या एकाच गोष्टीकडे ध्येय आपलं जर तेच ठेवलं तर आपण इतर गोष्टींकडे, आपण बाकीच्या गोष्टींकडे शेजारी पाजारी आजू अमुक तमुक कोण काय बोललं किंवा कोण बोलत नाही वगैरे अशा काही गोष्टींकडे आपण सतत लक्ष देत असतो ना, त्या गोष्टींमुळे आपल्याला आयुष्यामध्ये काय पाहिजे ना ते काही त्या गोष्टींकडे आपलं कायम दुर्लक्ष होत असतं. त्यामुळं आपण सतत आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत चांगल्या चांगल्या गोष्टीचा विचार करा, चांगलंच होत असतं. त्यामुळं मनात असे किती कुणी काही म्हणू द्या, असं म्हणजे आता हे कलियुग आहे. आता या युगामध्ये कसं आहे की चांगल्या व्यक्ती आपल्याला कमीच भेटतील, वाईट सांगणारे खूप भेटतील, खूप आपल्याला वाईट चुकीचा सल्ला देणारे भेटतील, पण आपल्या पाठीशी उभं राहणारं कधी कोण भेटणार नाही माहीत.